ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महादेवी हत्तीण मठात परत यावी, 2 लाखाहून अधिक भाविकांच्या स्वाक्षरीचे पूजन, भाविकांच्या भावना राष्ट्रपतींपर्यंत पोहोचवणार. नांदणी तालुका शिरोळ येथे महाराष्ट्र आणि कर्नाटकातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या महादेवी हत्तीण मठात परत यावी अशी कळकळीची जनभावना व्यक्त करणाऱ्या 2,04,421 लोकांच्या स्वाक्षऱ्यांचे फॉर्म स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. शनिवारी नांदणी येथे झालेल्या या कार्यक्रमास मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थिती लावली.
महादेवीचे मठाशी असलेले जिव्हाळ्याचे नाते लक्षात घेता ती परत नांदणी मठात यावी ही मागणी जोर धरत आहे. त्या पार्श्वभूमीवर 2 लाखाहून अधिक भाविकांनी आपली स्वाक्षरी देऊन ही भावना व्यक्त केली आहे. या सर्व फॉर्मचे पूजन अत्यंत भक्तिभावाने करण्यात आले. या पूजन सोहळ्यास माजी आमदार ऋतुराज पाटील, दत्त साखर कारखान्याचे गणपतराव पाटील, संचालक शेखर पाटील, नांदणी अर्बन बँकेचे चेअरमन आप्पासाहेब लट्टे, राहुल खंजिरे, शशिकांत खोत, विजय पाटील, विजय चौगुले, सुदर्शन खोत, नितीन बागे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या जनभावनेचा आदर राखत आणि महादेवी परत यावी यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यापर्यंत ही मागणी पोहोचवण्यात येणार आहे. त्यासाठी कोल्हापूर येथून सर्व स्वाक्षरी फॉर्म राष्ट्रपती भवन, नवी दिल्ली येथे पाठवले जाणार आहेत. ही भावना कोणत्याही धार्मिक वा राजकीय मतभेदापलीकडची असून भक्त आणि नागरिकांच्या निखळ श्रद्धेचा हा प्रयत्न असल्याचे मान्यवरांनी यावेळी स्पष्ट केलं. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटेसह तुषार गुजरे, नांदणी.